Hi hello नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर ब्लॉग येतोय आणि सांडग्यांच्या ब्लॉगनंतर डायरेक्ट हा ब्लॉग येतोय. तर लग्नाच्या गडबडीमुळे काय झालं ना, ब्लॉग एडिट करायला बिलकुल वेळ मिळत नव्हता मला, तर त्याच्यामुळे ब्लॉग आपले उशिरा आलेले आहेत. पण आता लग्न झालेलं आहे तर मी आता रेग्युलर पटपट ब्लॉग टाकायचा प्रयत्न करणार आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे साखरपुडा दाखवला आम्ही तर त्याचा ब्लॉग. तर गावाकडे आमच्या पद्धत असते की आपण जो साखरपुडा नवरीला देतो, म्हणजे साखरपुड्यात ज्या ज्या वस्तू नवरीला देतो ना, तर ते सगळ्या आपल्या गावातील बायकांना, भाऊबंदकीतल्या बायकांना दाखवायचा असतो. तर तशाच पद्धतीने आम्ही सुद्धा साखरपुडा जो काही दिला होता ना, तो सगळ्या बायकांना दाखवण्यासाठी ते साखरपुडा सगळा मांडलेला आहे आणि सगळ्या गल्लीतल्या भाऊबंदकीतल्या बायांना बोलवून सगळा साखरपुडा दाखवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आम्ही सगळ्या वस्तू दिलेल्या होत्या नवरीला साखरपुड्यामध्ये. तर नवरीला साखरपुडा द दिल्यास दिला होता, तर सगळ्या वस्तू बघण्यासाठी सगळ्या बऱ्याचशा गल्लीतल्या बायकासुद्धा आलेल्या होत्या. आणि हा साखरपुड्याला हा फेटा लावून दिलेला आहे, तर खूप छान असा लुक आलेला होता साखरपुड्याला. आणि त्यानंतर मग गुळाची भेली वगैरे सगळ्या गोष्टी ज्या ज्या नवरीला लागतात त्या सगळ्या द्यायच्या असतात. आणि नंतर ज्वेलरी वगैरे सगळं दिलेलं होतं इथे. तर मस्त छान असं पॅकिंग केलेलं होतं. तर जे कॉस्मॅटिक वगैरे असतात ना, तर ते लाकडी ट्रेमध्ये पॅकिंग केलेले होते, तर खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसत होते. आणि सगळा सामान बऱ्यापैकी आम्ही दिलेला होता नवरीला, जे जे नवरीला लागतात मे मेकअपला, साज शृंगारला, तर ते सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या होत्या. त्यानंतर मग नवरीकडच्या ज्या करवल्या असतात तर त्यांनासुद्धा साड्या वगैरे दिलेल्या होत्या. आणि साड्यांमध्ये मग टिकली, बांगडी, मेहंदी कोन ह्या सगळ्या गोष्टी किरकोळ ज्या असतात आपल्याला साज शृंगार परिपूर्ण करतात, तर त्या सगळ्या गोष्टीसुद्धा दिलेल्या होत्या. तर मस्त अशी पॅकिंग केलेली होती साखरपुड्याची आणि तीच बघण्यासाठी गल्लीतल्या आणि भाऊबंदकीतल्या सगळ्या बायका येणार होत्या. तर त्याचीच गडबड गोंधळ चालू होती आणि खूप पॅक दिवस होता आजचा, कारण आज सांडगे वडेसुद्धा होते. आणि त्यानंतर मग हा साखरपुडा दाखवण्याचा प्रोग्राम होता आणि सायलीचा आणि वहिनीचं हळदी कुंकूसुद्धा होता आणि विरा युवांशचं बोरणांसुद्धा होतं. तर बघा भरपूर अशा बायका आलेल्या आहेत. सगळ्यांनी असं करा ना, हो करा. One two three start. कोण आलं रे, कोण आलं रे? इवान. अ अ इवानची आंटीचे शकलं शकलं.
तेच नाही, नऊ दहा साड्या सांगा आपल्याकडे तीस ते.
कारवी कारवी कारवी, हाय हाय कर.
इकडे ग.
आत्याजी कुठे का आत्याजी?
तिने फोन पाहिजे होती.
हे बघा, सगळेजण आलेले साखरपुडा बघायला श्यामचा. आमची आजी खाली बसली का? हा, आमच्या आजीच दिसले नाही. तरी ते साखरपुडा ठेवलाय आरव श्यामचा आणि आता सगळेजण साखरपुडा बघायला आलेले आहेत.
शी करायला गेली बाहेर.
तर मग दुपारी आम्ही हे सगळे मांडामांड केलेली होती. त्यानंतर मग सगळ्या बायका येण्या यायला सुरुवात झाली आणि मग सगळ्या एक एक करून सगळ्या गोष्टी बघत होत्या. तर आमच्याकडे ना साखरपुडा आणि बस्ता दाखवायच्या दोन पद्धती आहेत खानदेशामध्ये. तर तुमच्याकडे सुद्धा आहेत का? तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे साखरपुड्यात नवरीला काय काय देतात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही साखरपुडा दिलेला तुम्हाला आवडला का, कसा वाटला हे सुद्धा मला सांगा. आणि आवडला असेल तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा. तर तुमच्याकडे आणि वेगळं काही करतात का ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर सगळ्यांना साखरपुडा खूप आवडलेला होता आणि सगळ्या बायका खरंच खूप हे करत होत्या की खूप छान वस्तू दिलेल्या आहेत तुम्ही अशा.
आमच्याकडे.
ना भरपूर असा उशीर होतो साखरपुडा दाखवायला सुद्धा, कारण ना सगळ्याच बायका येत असतात. आणि आज हिचं हळदी कुंकूसुद्धा होतं सायलीचं आणि वहिनीचं. तर बघा आमच्या आंटीसुद्धा इथे बसलेली आहे साखरपुड्याजवळ. तर चहा पाणी हे सगळ्या गोष्टी होत असतात. तर ह्या ह्या आंटी माझ्या चहा वाटतायत.
गोवा इथला जास्त होई घ्या.
तर ह्या आंटीसुद्धा आम्हाला भरपूर मदत करतात.
खरंच जास्त करून गेल्या.
तर मग आता सगळ्याजण आलेले आहेत, तर सगळ्यांना चहा पाणी होईल आणि नंतर मग आता सायलीचं हळदी कुंकूसुद्धा करून घ्यायचं आहे.
खरंच जास्त नाही झालं का वहिनी आता?
तर बघत राहा ब्लॉग आणि कसा वाटतं ब्लॉग ते सुद्धा मला नक्की सांगा.
खरंच जास्त नाही झालं का आंटी? हा, चांगलं आहे ना मग.
आपण मोठी जेटी तू चांगलं वय लावशी ना तर दिसली लटकी.
मी चांगलं सांगितलं.
हा, तू जर अशी कधी कधी चावी त्या तसे चावी येतील ना.
नाही हो, मी चांगलं सांगणार ना मी काय
हा, चांगलं चावी जा तू आणि ललिता.
तू आणि आई.
काय सांगणार ना
सासू असले ध्यान मान काही बोलतीस त्या.
माहित का
देखो देखो.
नाही, उभी उभी चहा पे मन सुद्धा आणि मला.
हा, अगं आजूबाजूला तो ट्रे मी इकडे ठेवला होता, असं करू का?
जास्त जास्त.
बरं आहे आजी.
मग आठ होतात ना डॉक्टर त्या पुढे झालं ना मग आठे गेलो.
तुम्ही गोड तुम्हाला घ्या ना, तुम्ही काय घ्या.
जे जे बोलणार ना ते सगळं येणार आहे बरं. हो.
मग रेकॉर्डिंग मी होईना. ए ती कुसुम मावशी रही जाई माधुरी नाडी हा.
कुसुम आजी एक नंबर आली मम्मी, तू काही टेन्शन झूम करून घेते कुसुम आजीला. हे बघ.
आणू का ग साखर फुटाणे आणू का?
पाय पडून गेले
आई हळद कुंकू दिलं ना साखर फुटाणा आणि म्हणा तरी गेलेच म्हणता आपला घर बादली तू आता नाराय कोटा होता ना.
असं आहे का? ऐकत ना का?
नाही ना,
नाही, साखरपुटाला येले तर.
नाही.
नाही ना, सण येले मन मायातले तुमले आणरतले तुम्ही काय दिलं मग?
आम्ही बी आता दिलं ना, आपण काय दिलं?
मन देराणीले
साडी, सगळं काय म्हणता, तिळगुळाचे लाडू.
मग तुम्ही आणवर काय असं मेकअप करी
बोली नाही ती आई करस ना त्यांना.
आम्ही बी तुम्हाला चॅनलवर टाक शकतो.
म्हणून तर हाय करा सांगू राहिलो.
असं आहे का? हाय करा. हा, बाय करतात आम्ही तुझ्या हाय.
या सगळ्या माझ्या वहिन्या आणि ह्या सगळ्या आंट्या, ह्या आंट्या, या आज्या, ही आजी, या सगळ्या वहिन्या आणि माझ्या आंटी.
बाय.
आमच्या आंटी बघ, मॉडर्न आंटी आमची.
आज तुम्ही तशी चांगली मावशीले.
मॉडर्न आहे का नाही?
अय दगडा का चटका.
घाई घाई हळदी कुंकू होऊन राहिलं आमच्या सायली ताईचं.
पूर्ण
नवरीची आंटी ती. माधुरी आंटी दिसत नाही.
नाही नाही
मावशी थांबा.
घ्या त्या अगोदर मिस्त्री असा को म्हणजे आणि असा कोण मागतोच त्या माणसा बरोबर ऐकू कोण करणार आहे? तुम्ही दे- असं दे.
हा बाय. मग याचं म्हणजे
मन गेलो सापडेल तो तो रोडला तो बी मन सुलतान घर बांधायला नंतर दोन वरी साता रवाल घेणार रे तू हा ते तो लंगड्या देव सापडेल म्हणून तो जे देवा मग बच्चू जीवानी काय करा, तांदूळ ठेवा वाटी मा त्याला रातभर ठेवा, वाट दिनती मग त्यांनी मग त्या तो
ते अंकिताला बोलून घे. दोन्ही बहिणी.
तर आता साखरपुडा वगैरे दाखवला आणि त्यानंतर मग आता घरी आलो. तर साखरपुडा वहिनीच्या घरातच दाखवलेला होता आणि नंतर मग आता आलो तेव्हा राज आणि श्याम आलेले होते. राज आणि श्याम दिवसभर बाहेर होते शॉपिंगसाठी. तर बघा साखरपुड्याची शॉपिंग करून आणलेली त्या दोघांनी. तर मम्मी तेच म्हणत होती की नवरदेव बाहेर आणि सगळं वराड घरात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मस्तपैकी मग सगळं आजचा दिवस छान झाला. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं आणि दादाची ती कॉमेडी सुरू झाली.
कॅन्सल करणं पडी.
जो तुमचा आमदार विचार
ऐकून घे ना. दोन मार्च आहे ना आंटी, हो आंटी, दोन मार्च गोवाल पडून पुरा कॅन्सल प्रोग्राम करीन. फक्त आणि फक्त आपल्या घराला गेले संध्याकाळी पाच वाजता आणि रात्री दहा वाजता. पाच
मग मी तर पाच तास कोण करतो?
तो झोका सोडून दिला, झोक्याचा
झोका येऊ दे म्हणे.
आपण गावातले लोक आहे.
अय, दीदी, त्याला लेक्चर ऐक म्हणते ना बाई, काय काय त्रास दिला.
आंटी जरा करा तुम्ही.
अरे उठू नको, पाणी पिऊ नको, उठू. अरे बाय. आता पण तुला खाशी बी तू काढ नको. हा, पैसे नको समजू भाऊ.
अरे वो तो
मी आता बोलाय म्हणे बाईल किती त्रास आहे मला माहिती नाही. अहो, राम श्याम हा सोन्या राज राजभविष्य महिना.
का बदला लूंगा.
भूषण राज, भूषण राज लहान आहेत नंतर ते.
हॅलो, काय नाही, तो दुसरा नंबर.
हॅलो
अरे, इकडे बघ, झोक्यातच बसलेलं वाटतंय बघ.
कॅमेरा.
दादा बस ना, अय दादा बस बस ना.
मला काय म्हणणं आहे, आता गावामा कसं आहे माहिती का तुला विषय? गावामा इतकी खतरनाक आहे ना लोकांना हे गावामध्ये म्हणजे जसं दिवाळीचा सण नाही का, तसं गावामध्ये एक उत्साह आहे, सण आहे. सण काय गावामा की श्यामनं लग्न बरं का मामा आहे का गावात उत्साह काय आहे आणि हे काय आहे? श्यामचं लग्न. श्यामचं लग्न का की श्यामवर प्रेम करणे गावात मंडळी शंभर टक्के बरं काय का.
करून दे का त्यांना, भूक लागली असेल तू जेवण.
दादा नाही रे, पुढचं पुढचं राहून गेलं ना, पुढचं राहून गेलं रे, पुढचं सण नंतर काहीच बोलला नाही तू.
सायली सायली बोललो ना, म्हणता का मामी तुम्ही पोर सांग एवढं तेल का हो दादा हा? अरे रे.
भूषण दादांना मी सांगून मला तो मुलगी बघायच्या दिवशी मी तर सायलीच्या मम्मीला असं बोललो बरं दादा.
हा बोललो ना मी. ओ बाई टीना दीदी, मी ना स्पष्ट बोलतो, भले श्याम राग ये तू राग ये.
धर गं, छोकरी. मन पकड, मोबाईल पकड आपला दादा.
भैया साहेब या ना इकडे.
काय?
अरे श्याम विचार करायला लागून गेला माहिती का, टेन्शन मध्ये आला.
भाऊ नाही, मालबियाची जावच होती भाऊ.
हा. सायली चांगली भाऊ.
चांगला पाऊस
चांगली आधी सायली चांगली आहे.
जास्त जाऊस होती भाऊ अजून.
चांगलाच पाऊस पडाला भाऊ. बादले बघायला गेले.
आहे का? गौरी सारखी. गौरी सारखी. काय हा, काय माझं पुचकारी.
गेला श्याम दात चालला गेला.
काय आहे?
जेठ येत या.
मोठी सुनले जसं वागेले तसं वागलं कोणी.
आणि मनी मनी बात मनी बात मनी बाशिले इथला त्रास दिली या बाळवास.
हा. सांगितलंच तुले मी. हा.
एक एक ना बदलाले.
सांगा मला आता.
आणि सर
आणि नाही, इले बी इले बी गाणं बोलेले ना राम श्याम श्याम.
समोर ऐकायला रे.
अहो, वाशमध्ये झोपत आलो का मी खाली?
ही नाही राहणी ती काय.
अरे ए, मुली, बोरनान करल्या तो उडेले तिथला.
का हो पप्पा, ते झोप पूर्ण झाली नाही, ते पूर्ण ते म्हणता का?
हो, लावणार तो फोन लाव.
एक मिनिट आधी.
मम्मी.
व्यस्त आहे का? व्यस्त आहे.
मम्मी साहेब बोलायचे.
मम्मीचं आहे.
का हो मम्मी, तुम्ही किती वाजता येणार सकाळी?
तसं नाही ते.
लोक माहिती साईड दुखू आलो तू.
नाही,
हे असं सांगा.
नाही ना दादा, मी ना त्याला दूध पाजत.
बोला
का गं बाई, तुझे सगळे जेठ आणि जेठाणी जेवायला आले.
पाठवा.
रे तीन भाषा मा बोला.
बाबा तो गौरी बघून आलाय, गौरी.
कसा येतो?
तीन भाषा बोले ना मग.
रेश्मा.
अहो, खायला
श्याम, श्याम गेले. श्याम, तुम्हाला दादा बोलवतोय. दादा म्हणे साखरपुडा अजून झाला बी इथला शानावी घेऊन येऊ.
काकलगाड बोला. काकलगाड बोला. आणि सदा करा मला काकलगाड.
मी नाही घेतो बाजू. मी गाव बाजूला माहिती का? या चुकवत म्हणून बाजूला पडे म्हणताय.
जेठ रागवतोय. जेठ.
ते मा बाजूला हे बघ श्याम, तुला
चला किती मागवायच्या काकांना सांगितलं.
कोण? सायली नाही प्यावा अजिबात. सायली घाबरायची नाही का अजिबात? ऐ सायली. हा जेठाणी तू नाही घाबरायची अजिबात.
पाहिलं.
हा? म्हणजे आई तुझं ऍक्टिंग करते गौरी हो.
तिने काय सांगा, मी कोल्हे गाव बसले म्हणे ती सोडा.
तुला आज सांगितलं तिने, म्हणजे ती तुला बी घाबरत नाही असं.
ही इकडे.
तुम्ही तिला उत्तर ऐका नाही काय?
तुला कोण बाहेर आले का आपण बाहेर?
मॅनेज करून दिलं का काय सांगते तुम्हाला बाजू आता.
हा, म्हणूनच तो गोष्टी बसला. माशांवर मॅरेज होऊन गेला तू फक्त फक्त माशांवर.
फक्त भूषण म्हणून बसवलाय का? आपला पुरा प्लॅन का बापू गेला मास गावाना.
मग तुम्ही आता जाशात काढून डायरेक्ट मासा खाई या. तर हा होता आमचा आजचा साखरपुड्याचा ब्लॉग आणि साखरपुड्याचा ब्लॉग प्लस दादाची धमाल मस्ती. जेव्हा आम्ही सगळे भावंड एकत्र येतो ना, सगळी फॅमिली जमा होते, तर अशीच आमच्याकडे धमाल मस्ती होते, तर खूप छान मजा येते. तर अशी आहे आमची छान अशी फॅमिली. तर आमची फॅमिली कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा आणि साखरपुडा आमचा दा- दिलेला नवरीला तो सुद्धा कसा वाटला, पॅकिंग कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्याचा ब्लॉग येणार आहे साखरपुड्याचा ब्लॉग. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.